मकर राशी. नमस्कार श्रोत्यांनो, तुमचं स्वागत आहे राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मकर राशींसाठी डिसेंबर 2025मध्ये सोन्याची वाट कशी तयार होणार आहे, नशीब तुमच्या बाजूने कसं फिरणार आहे आणि दुःख संपून सुखाची नवी दारं आता कशी उघडणार आहेत. तुम्ही जर खरंच पाहू इच्छित असाल की तुमच्यासाठी या महिन्यात कोणत्या क्षेत्रात अप्रतिम संधी येणार आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक मिनिट महत्त्वाचा आहे. तुमचं नशीब बदलायला फक्त काही क्षण उरलाय आणि तुम्ही ते अजिबात मिस करू नका. जर तुम्ही नवीन असाल आता लगेच जॉईन बटनवरती क्लिक करा आणि आपल्या परिवाराचे सदस्य व्हा, कारण या चॅनलवर तुम्हाला मिळतील राशींचे सर्वात अद्ययावत भविष्यवाणी आणि नशीबवाले चमत्कार. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कोणत्या क्षेत्रात तुम्ही बदल अपेक्षित करताय ते मला कमेंट्स करून खाली नक्की कळवा आणि आम्ही तुमचे प्रत्येक कमेंट वाचते आणि तुमच्यासाठी आणखी विशेष माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत मकर राशींसाठी डिसेंबर 2025मध्ये काय खास घडणार आहे ते. या महिन्यात तुमच्या नशिबाच्या चक्रात खूप मोठा बदल होणार आहे. तुमच्या आयुष्यात असा क्षण येणार आहे जे कधी त्याची कल्पनाही तुम्ही केली नसेल ते घडेल. डिसेंबरचा काळ तुमच्यासाठी खूप मोठी सुवर्णसंधी घेऊन येत आहे. आधीच्या काही काळातील अडचणी आता मागे राहणार आहेत. आर्थिक, वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात नवे मार्ग आता खुलणार आहेत. या महिन्यात तुमच्या कष्टाचे फळ दिसायला सुरू होईल. आजच जाणून घ्या कोणत्या गोष्टींवर लक्ष द्यायला हवे. जर तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर मेहनत करत असाल तर त्यात तुम्हाला अपेक्षित यश मिळणार आहे. जुन्या संघर्षाची चिंता मागे टाकून आता नवीन सुरुवात करण्याची खरी वेळ आली आहे. मित्र आणि नातेवाईक यांच्याकडून सहकार्य मिळेल. मकर राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप फायदेशीर आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या भविष्यातला मोठा बदल काहीच दिवसात घडणार आहे. परीक्षा, प्रोजेक्ट किंवा नवीन कोर्समध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. गुरुजनांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन तुमच्या यशाला बळ देणार आहे. करिअरमध्ये मोठा बदल घडू शकतो. तुमच्या कामाच्या जागी एक अप्रतिम संधी तुमची वाट पाहत आहे. जुन्या अडचणी आता मागे पडतील. सहकारी आणि वरिष्ठ यांच्याशी संवाद साधणे फायदेशीर ठरेल. काही जुन्या अडचणींवर उपाय सापडेल आणि मनशांती मिळेल. वैयक्तिक जीवनात सुधारणा दिसून येईल. तुमच्या नात्यांमध्ये आता असा बदल होईल की तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल. घरातील वातावरण सुखमय राहील. जोडीदार किंवा नातेवाईक यांच्याशी संवाद साधून जुने मतभेद मिटवता येतील. प्रेम आणि समजुतीची नवी दारं आता उघडणार आहेत. आर्थिक क्षेत्रात सकारात्मक परिणाम दिसणार आहेत. आजच जाणून घ्या कसे तुम्ही पैशांची गती वाढवू शकता. जुन्या आर्थिक अडचणी आता दूर होतील. नवीन स्रोतांमधून उत्पन्न मिळण्याची संधी आहे. सतर्कता आणि विवेक यांचा वापर करून नफा वाढवता येईल.
आरोग्याच्या बाबतीत हा महिना सावधगिरीचा आहे. एक छोटीशी खबरदारी तुम्हाला मोठ्या समस्या टाळायला मदत करेल. हलकी व्यायाम आणि संतुलित आहार तुम्हाला उत्साही ठेवेल. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान किंवा योगाचा उपयोग करा. यात्रा किंवा प्रवासाची संधी दिसून येईल. तुमच्या प्रवासातून तुम्हाला मोठा लाभ मिळणार आहे. व्यावसायिक कारणाने प्रवास फायदेशीर ठरेल. कुटुंबासोबतची छोटी मोहीमही आनंददायी ठरेल. आध्यात्मिक उन्नतीसाठी हा महिना योग्य आहे. तुमच्या जीवनात अशी ऊर्जा येईल की तुम्ही स्वतःला अधिक शांतीमध्ये अनुभवाल. पूजा, ध्यान किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याने मन तुमचं प्रसन्न राहील. जुने मित्र किंवा परिचितांशी पुनर्मिलन होईल. एक जुना संबंध तुम्हाला नवीन मार्ग दाखवेल. जुन्या मनोभावांची स्पष्टता मिळेल. संवादातून गैरसमज मिटतील आणि विश्वास वाढेल. सर्जनशील कामात यश मिळेल. तुमच्या कल्पकतेने मोठा प्रभाव पडणार आहे. लेखन, कला, संगीत किंवा अन्य सर्जनशील क्षेत्रात नाव मिळवण्याची संधी आहे. मेहनत आणि चिकाटीचं फळ तुम्हाला मिळेल. परिवारात आनंदाचे वातावरण राहील. घरातील प्रत्येक सदस्यांसाठी डिसेंबर महिन्यात आनंदाची बातमी आहे. घरातील सदस्यांचे स्वास्थ्य चांगले राहील. कौटुंबिक उत्सव किंवा आनंदाच्या कार्यक्रमांमध्ये सहभाग लाभदायक ठरेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हो असे टाईप करा. जुने दुःख आता मागे पडणार आहे. एक नवीन युग तुमच्या जीवनात सुरू होणार आहे. सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. नव्या संधी आणि नवे मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. तर श्रोत्यांनो, डिसेंबर 2025मध्ये मकर राशीसाठी सोन्याची वाट तयार होत आहे. तुमच्या मेहनतीला आता योग्य फळ मिळणार आहे आणि नशीब तुमच्या बाजूने फिरणार आहे. दुःख संपेल, आनंद वाढेल आणि जीवनात नवे दार उघडतील. या महिन्यात सावधगिरी, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर यश अनिवार्य आहे. मकर राशींसाठी डिसेंबर 2025चा काळ खूप खास आहे. सोन्याची वाट तुमच्यासाठी तयार होत आहे. नशीब तुमच्या बाजूने फिरणार आहे आणि दुःख संपून आता सुखाची नवीन दारं उघडणार आहेत. तुम्ही हे बदल अनुभवायला तयार आहात का? कारण आता प्रत्येक निर्णय, प्रत्येक पावलावर यश तुमच्या सोबत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या परिवाराचे सदस्य व्हा. फक्त सदस्यांना मिळणार आहेत असे विशेष राशींच्या टिप्स आणि चमत्कार. तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्या प्रत्येक कमेंटवर उत्तर देतो आणि तुमच्यासाठी आणखी रोचक भविष्यवाणी आणतो. शेवटी लक्षात ठेवा, तुमचं नशीब तुमच्या प्रयत्नांसोबत आहे आणि डिसेंबर 2025मध्ये तुमच्यासाठी नवे सुवर्णद्वार उघडणार आहे.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय दत्तगुरू, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा. तर आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.